डेस्कटॉपवर नवीन फाईल कशी तयार करायची हे आता आपण पाहू. यासाठी डेस्कटॉपवर राईट क्लिक करा, माऊसचा पॉइंटर न्यूवर आणा. आता यामध्ये फोल्डर हे तर आपण आधीच बघितलं. फोल्डरच्या खाली briefcase, bitmap image, Microsoft Word document, Access, PowerPoint, text document या सर्व फाईल्सच्या प्रकार आहेत. यातील कुठल्या प्रकारची फाईल आपल्याला तयार करायची आहे त्यावर फक्त क्लिक करा. जर आपल्याला वर्ड डॉक्युमेंट बनवायचं असेल तर वर्ड डॉक्युमेंटला क्लिक करा. जर एक्सेलची फाईल तयार करायची असेल तर एक्सेल वर्कशीटवर क्लिक करा. जर पॉवरपॉइंटचं प्रेझेंटेशन तयार करायचं असेल तर पॉवरपॉइंट प्रेझेंटेशनवर क्लिक करा. न्यू मायक्रोसॉफ्ट पॉवरपॉइंट प्रेझेंटेशन याप्रमाणे एक नवीन कोरी पॉवरपॉइंटची फाईल आपल्यासमोर सुरू झालेली आहे. हिला नाव देण्यासाठी आधीचं नाव खोडा. यासाठी डिलीट किंवा बॅकस्पेस ही की वापरता येऊ शकते. आणि आता नवीन नाव टाईप करा. नाव टाईप झाल्यानंतर एंटर ही की प्रेस करा.